तर नमस्कार, कशा आहात सगळेजण? तर स्वागत आहे बरं का तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी Yashoda Ghodke तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आमची राहिलेली आहे पेरणी आणखीन. तर त्या दिवशी आम्ही फवारणी केली तुरीला, पण बऱ्यापैकी आता फुलं लागायला चालू झालेत बघा. तर फवारणी केली आणि आता ना तुरीमध्ये पण आम्हाला ज्वारी घालायची आहे आणि आमच्या इकडं ना करडं जास्त पेरतात. तर आज पेरणी करायची, तर आज पेरणीचा व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा आमच्या इकडं कशी पेरणी करतात आणि करडं कसं.
चालते.
तुला आरशात बघायचं का मल्हार? ह्या की आरसा आहे. हे हे मामानं आरशाचा आणलाय बघते ते काय
वर्ध्याचं नाही का टाकून कसं नाही.
होय.
बी लय सोडला बाबा.
सोडा म्हणाले सोडलं.
मला गावातच म्हणलं मला बी आणायचे उशीर व्हायला. मग किती लागणार म्हणलं दहा किलो. हा, उरत आहे म्हणले, माझं त्र्याण्णव किलो घेतले बघ म्हणले.
एकरी एक पोत्याचा जोडू कांदा.
हो, त्याला कमी जरा केला असतं जमन तिकडं करड्याला जास्त.
हे बघा, हरभऱ्याची पेरणी चालू झालेली आहे. एकरी चाळीस किलो हरभरा पेरायला. कोणचा हरभरा आहे मालक? हे मालक हरभरा कोणचा आहे?
विक्रांत.
हा, दाट पडून बघा, बारीक बी दाखवायले आणि गोल बी आहे, मऊ आहे.
हम्म थोडे
कितना पेरायचं आहे?
तीस ना तीसची लेवल हो दे.
तीसची का?
हा,
कमी जास्त पडलं तर पुन्हा काही म्हणू का? बत्तीस लावू का?
लावा लावा.
तीसची पातळ होती आहे. बर, हा त्या काय टाकायचे मामा?
ते जेवारी टाका.
ज्वारी टाकाव का हिरवाट म्हणून का?
हिरवट.
बर, एकाच ठिकाणी दाट होईन बर का.
असं जरा हात हलवायची म्हणजे पिती.
पेटीत हात हलवायला येईन. ज्वारी तर टाकू द्या ना वरून. हो का, एवढी उरल्या बस झाली का? हा, पुन्हा आमच्या पुन्हा आमच्या नावानं बोंबलू नका.
गोळ्या चांगले रे.
बरोबर उभं ते बरं आहे.
हा, बत्तीसचे लावले लेवल. हा
तुम्ही छावणी बिवणी करतात.
हा, आणि लय राईट उगवलं.
तर बघा आपलं पेरायला चालू केलंय आणि आपल्या तुरीच्या पट्ट्यामध्ये ना हरभरं घातलेलं आहे बघा. हे आता हरभरं पेरायला चालू आहे.